श्री स्वामी समर्थ. रोजच्या धावपळीत काम असो वा देवपूजा याकडे थोडंसं दुर्लक्ष हे होणारच, परंतु आता नवरात्री आली आणि कामाची धांदल उडाली. सुरुवात कुठून करावी हेच कळत नव्हतं. पण घटासाठी लागणारे अखंड दिवे तर स्वच्छ करावेच लागणार होते. मग त्यासाठी 2 ते 3 लिंब घेतले आणि कढईमध्ये पाणी ठेवून गॅसवरती ते उकळण्यासाठी ठेवले. त्यामध्ये दिवे असे ठेवून दिले. त्यात 2-3 चमचे मीठ टाकलं आणि दिवे असे थोडेसे उकळून घेतले. 5 ते 10 मिनिट उकळून घेतल्यानंतर दिवे घासण्यासाठी घेतले. खूप हलक्या हाताने दिवे घासून घेतले आणि थोडाही जोर न लावता असा छान असा दिवा तयार झाला. हा दिवा मी कापूर जाळण्यासाठी वापरते, त्यामुळे खूप काळा झालेला होता. आतून बाहेरून पूर्णपणे काळा झालेला, काजळीने तेलकटपणाने खूप असा निघणारच नव्हता असा दिवा झालेला होता. पण आता बघा किती छान आणि मस्त दिवा झाला आहे. त्याला लकाकी पण छान आली. आता हा अखंड नंदादीप घेतला, तो सुद्धा वातीच्या ठिकाणी खूप काळा झालेला, काजळी आलेली आणि त्या काजळीमध्ये तेलकटपणामुळं तो निघणारच नव्हता. त्यामुळे या पाण्यात उकळून घेतल्यामुळं दिवा एकदम छान निघाला. थोडाही जोर न लावता घासून घेतलं. आणि बघा ही कढई, ज्या कढईमध्ये मी ते उकळून घेतलं होतं ती कढईसुद्धा आम्ही चुलीवर वापरलेली होती पहिले, त्यामुळे काळी झालेली होती. आणि ही कढईसुद्धा किती छान अशी पांढरी शुभ्र निघाली आहे. आता मी हे दिवे सगळे स्वच्छ